के के मार्केटच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं ज्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं ते या महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री, सर्वसामान्यांचे नेतृत्व आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, या शिरूर मतदारसंघाचे खासदार, लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, विद्यमान आमदार शरददादा सोनवणे, माजी आमदार माझे मित्र अतुल शेठ बेनके, उद्योगपती उद्योजक किशोर शेठ दांगट, पानवलजी, अनंतरावजी, नेताजी दादा, माझ्या सहकारी पूजाताई, माऊली शेठ, सर्व स्टेजवरचे मान्यवर, अनेक उद्योजक, मार्केट कमिटीचे माझे उपसभापती, सगळे संचालक आणि ज्यांच्या निमंत्रणाला मान देऊन आपण सर्व उपस्थित आहात ते माझे कृषी उत्पन्न बाजार समिती सहकारी विद्यमान उपसभापती उद्योजक प्रीतम शेठ काळे, अजित शेठ कुऱ्हाडे आणि बंधू भगिनी. खरं फार उशीर झालेला आहे. बाळासाहेब थोरात साहेब बराच वेळ झाला अगोदर आलेले आहेत. कोल्हे साहेब पण इथे आले, दोन आमदार आहेत, त्यामुळे मी फार बोलणार नाही. परंतु आज आपल्या बहुजन समाजाची मुलं उद्योग व्यवसाय, कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये आहेत हे बघून वेगळा आनंद होतो. माझा हा सहकारी आहे मार्केट कमिटीचे आणि नेहमी त्यांचं मार्केट कमिटीपेक्षा बरोबर तिथं सगळं कमर्शियल तिथे चांगलं. मी म्हटलं तुम्ही जरा इथे वेळ द्या उद्योग व्यवसायामध्ये. आणि त्यांचे मित्र पाहिले, आताच आम्ही दिनेश शेठ सहाणे त्यांच्या हॉटेलचा व्यवसाय केला, त्यांचे जे मित्र पाहिले, सहकारी पाहिले यांचे प्रीतम शेठचे, सर्व उद्योग व्यवसायामध्ये आहेत. अत्यंत विनम्र आणि सामाजिक बांधिलकी जपणारा आपला सहकारी. आणि किशोर शेठ दांगट आपले जे उद्योजक आहेत त्यांच्या बरोबरीने त्यांनी बरोबर आता उद्योग व्यवसायात भरारी घेतली. मुंबईला सुद्धा ते सारखं चालू असतं त्यांचं. किशोर शेठ बरोबर आपलं अतुल शेठ जरा केलं पाहिजे, त्याचं मार्गदर्शन वेगळं घेतलं पाहिजे उद्योग व्यवसायासाठी. आणि आज अजित शेठ कुऱ्हाडे, किशोर हे प्रीतम शेठ काळे यांनी खऱ्या अर्थानं लक्ष्मीचं वरदान असणारे हे आळेफाटा गाव आहे, पुन्हा नाशिक हायवे आहे, सर्व आहे. अशा ठिकाणी प्राईम लोकेशनला हा मोठा प्रोजेक्ट सुरू करतायत. 2 लाख स्क्वेअर फूटचं बांधकाम आहे, साधी गोष्ट नाहीये. हा आम्हाला सर्वांना अभिमान आहे की आमच्या प्रीतम शेठचं नाही तर आज प्रीतम शेठ आणि अजित शेठ कुऱ्हाडे हा 2 लाख स्क्वेअर फूटचं बांधकाम करतायत. शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, कमर्शियल कॉम्प्लेक्स म्हणजे आहेत, ऑफिसेस आहेत, सगळ्या अर्थाने सगळं व्हिजन डोळ्यापुढे ठेवून, लोकांची गरज लक्षात ठेवून या ठिकाणी मोठा प्रोजेक्ट सुरू करतायत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जागा आम्हाला पाहिजे, परंतु त्याच्यासाठी इथं रेट फार आहेत. मला म्हणजे टेन्शन आलं. आयजा पवार साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, पण त्यांना काय रेट माहिती आहे. त्यांना म्हटलं की ते म्हणतात काय संजयराव इतका रेट पुण्यात नाही, इकडं आळेफाट्याला जुन्नरला काय. त्यामुळे प्रीतम शेठ, अतुल शेठ, पुणे जिल्हा बँकेला आळेफाट्याला आम्हाला 2,000 ते 2,500 स्क्वेअर फूट जागा पाहिजे, परंतु त्याचं जे काय निगोशिएशन करायचं ते तुम्ही आणि प्रीतम शेठ आणि अजय दादा.
कारण आज तुम्ही काय म्हणाल ते रेट अजयला काय देणार नाही. हे मी आता माझं बुकिंग करून टाकतो. पूजाताई पण आहे, आमचे माजी सहकारी संचालिका पार्क पुणे जिल्हा बँकेची. अगदी बुकिंग इथं मी नांदगावला पण जसं केलं तसं इथं मी अगदी आमचं पहिलं बुकिंग मी ॲडव्हान्स बुकिंग कर इथं आमच्यातर्फे टेंटेटिव्हली दादा नाही म्हणणार नाही तर आम्हाला जागा हवीच आहे सर दादा, परंतु फक्त अतुल शेठ, प्रीतम शेठ, अजित शेठ कुराडे आणि अजित पवार यांच्याबरोबर आपण ते हे करूया. अत्यंत चांगलं असा प्रोजेक्ट आहे, नेत्रदीपक आहे, आर्किटेक्ट चांगले आहेत आणि हे निश्चित माझ्या जुन्नर तालुक्यातले बाळासाहेब थोरात साहेबांचे सुद्धा नगर जवळ असल्यामुळे इथे नगरचे सुद्धा अनेक सोन्या चांदीची दुकानं, कपड्याची दुकानं, नरडवली मगाशी म्हणाले की इथे फार बरोबर ना नेता दादा, एक तिथे फार मोठ्या प्रमाणात मोठं बुकिंग आहे आणि मोठा स्कोप या ठिकाणी आहे. उद्योजकांना, तरुणांना, व्यापारी वर्गाला एक चांगली संधी देण्याचं काम या के के मार्केटच्या माध्यमातून होणार आहे. मी म्हटलं के के मार्केट म्हणजे काय, आम्ही सर पत्रिका पाहिल्यावर मग ते निवृत्तीशेठ काळे म्हणले, ते अगोदर त्यांनी सांगितलं हे पत्रिका मिळायच्या अगोदर म्हटले काळे आणि कुराडे म्हणजे चांगले. आणि पुण्यामध्ये सुद्धा मोठमोठे असं मार्केट छान ते व्यवस्थित आहे, त्याचं हे मग चांगलं जोडलं के के मार्केट एक चांगलं कमर्शियल नाव पण छान आहे. असं आपल्या प्रोजेक्टला मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या वतीनं, जुन्नर तालुक्यात सहकार क्षेत्रात काम करणारे माझे सर्व सहकारी शेतकऱ्यांच्या वतीनं आणि या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माझे सर्व संचालक या ठिकाणी आहेत. उपसभापती प्रीतम शेठ काळेच आहेत आणि माजी उपसभापती प्रकाश शेठ ताजने असतील, नूर शेठ काळे असतील, तुषार शेठ थोरात, सारंग शेठ, नबा शेठ, पराणू शेठ, मागचे माजी सभापती विनायक शेठ, सर्वच मान्यवरांच्या वतीनं आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक उद्योजक आदरणीय किशोर शेठ दांगट, पांडुरंगजी पवार साहेब, अनंतरावजी, नेतादादा, माजी सहकारी पूजाताई बुट्टे यांच्या वतीनं या के के मार्केटला शुभेच्छा देतो. अशीच भरभराट त्यांच्या हातून असेच मोठमोठे प्रोजेक्ट उभे राहो आणि ग्राहकांचे ज्या गरजा आहेत त्या पूर्ण होत अशी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.